मुखेड कंधार विधानसभेसाठी तिसऱ्यांदा आमदार म्हणून तुषार राठोड यांची वर्णी लागण्याचे संकेत. मुखेड विधानसभेचे राजकीय समीकरण बदलत आहे अशी सर्वत्र चर्चा होत असली तरी आज घडीला मात्र मुखेड कंधार विधानसभा मतदारसंघात अजून तरी आमदार तुषार राठोड यांच्या नावाचा शिक्का खणखणीत वाजत आहे. खेडोपाड्यातील सर्वसामान्य जनतेच्या मतांचा कौल घेताना आमदार तुषार राठोड हे राजकारणातील एक दूरदृष्टी, अनुभवी व सर्वसामान्य जनतेच्या समस्या सोडवणारा नेता म्हणून त्यांच्याकडे पाहिले जाते. मुखेड कंधार विधानसभेच्या या होत असलेल्या अटीतटीच्या निवडणूक रिंगणात तिसऱ्यांदा पुन्हा एकदा आमदार म्हणून तुषार राठोड बाजी मारतील असे चिन्ह दिसून येत आहे. रावणगाव पुनर्वसन खानापूर येथील जनतेशी आगामी विधानसभा निवडणूक संदर्भात जनमत जाणून घेताना पांडुरंग निवृत्तीराव पुठ्ठेवाड, गणगोत न्यूज, मुखेड.
आपण मुखेडमधील रावणगाव पुनर्वसन खानापूर येथे आपण आलेले आहोत. आपण सध्या विधानसभेसाठी आपण इथं चर्चा करण्यासाठी आपण निघालेले आहोत. काही मंडळी इथं जमलेली आहे रावणगाव पुनर्वसित खानापूर इथली. आपण त्यांच्याशी चर्चा करू. कोणाची हवा आहे?
आता बघा, हवा म्हणजे आमच्या तालुक्यात तर राठोड साहेबाची.
थोडं मोठ्या.
म्हणजे त्यांनी काम केलेले चांगले आमच्या गोरगरिबांसाठी. जे आमचं गाव उठलेलं आहे, जे धरणामध्ये आमचं जे गाव गेलं, त्याच्यासाठी साहेबांना वरी जाऊन मंत्रालयामध्ये आवाज उचललेला आहे. त्याच्यामुळं काय गोरगरीब त्यांना पूर्ण आपलं हे मतदान त्यांचं त्यांच्याकडं आहे आमचं.
म्हणजे तुमचं मत तुषार राठोड यांनाच जाणार आहे?
हो, तुषार राठोड साहेबांना जाणार. त्यांनी जे आमच्यासाठी गोरगरिबांसाठी आता परवा जे झालं शेतीचे जे वाढीव वाढीव जे कुटुंबाचं आहे, शेतीसाठी जे आहेत जे पॅकेज मंजूर जे केलेत त्यांनी, त्याच्यासाठी सगळे गोरगरीब त्यांचे आभारी झाले इथं पुनर्वसनमध्ये.
असं यासाठी आमचं
त्यासाठी त्यांच्याकडे आमचं मत आहे.
म्हणजे तुषार राठोड साहेबांनी <clears throat> भरपूर कामं केले आणि डॅमचं पण काम त्यांनीच पूर्ण केले आणि शेतकऱ्यांना पैसे पण दिले, असं तुमचं म्हणणं आहे ना? वाढीव वाढीव मुआवजा.
नाही, वाढीव मुआवजा दिलेली आहेत त्यांनी, तरी पण अजून आमचे जे आता युवा पिढी आहे त्यांच्यासाठी अजून त्यांनी काही करावं, आमची ही अपेक्षा आहे त्यांच्याकडं की बाबा आमचे जे युवा पिढी आहे आता त्यांना काही जास्त मुआवजा मिळालेला नाही. आता आम्हाला जे आमच्या आई वडिलांना ज्यांना ते जे प्लाटिंग भेटलेली आहे, त्याच्यानंतर 370 जे दिले, 370 ते काही येतं काही प्लाट येणार नाही ना, त्याचा काही आमचा हे उद्धार होणार नाही आमच्या लेकरं बाळांचा. तर आम्हाला युवा पिढीला त्यांनी ते आमचं काहीतरी पुढं त्यांचं काहीतरी विचार करायला पाहिजे. ते आमचे त्यांच्याशी तेच मागणी आहे, दुसरं काय.
आपल्याकडे अजून काही बुजुर्ग थांबलेले आहेत, त्यांच्याशी पण आपण चर्चा करू.
नाव?
नाव काय आपलं? हवा कोणाची चालू आहे?
राठोड तुषार.
मतदान कोणाला करणार?
राठोड तुषार.
मोठ्यानं मोठ्यानं.
त्यांच्यासोबत विरोधक बालाजी पाटील पण आहेत.
बालाजी पर रहेंगे ना, क्या हो रहा है?
हां.
उनका उनको रहेंगे ना, क्या फर्क है? हमारे तुषार तरफ है, हम तुषार तरफ करेंगे ना.
अजून आपल्याकडे अजून मंडळी आहेत. हो. नवयुवक तरुण आहेत, त्यांच्याशी पण चर्चा करू. नाव काय आपलं? समीर. सध्या मुखेडमध्ये हवा कोणाची चालू आहे?
मुखेडमध्ये कार्यसम्राट राठोड साहेबाचे आहे आमदार आणि आमच्या पुनर्वसनासाठी बी त्यांनी चांगले कामं केलेत, नाल्या केलेत, रस्ते हे केलेत, मग आपल्या शेतीचं पॅकेजसुद्धा मंजूर करून आणलेत. अजून दिले नाहीत परंतु करून आणलेत.
झाले, मंजूर झाले.
आणि काय म्हणतात ते वाढीव कुटुंबाचे पण आम्हाला पैसे भेटलेत.
म्हणजे त्यांनी मंजुरी करून आणले तो?
हो.
मग इथून किती मतानं, किती मतं पडतील?
लीड.
जवळपास?
आमच्या गावातून 51% मतदान.
आमच्या गावातून तर एक 50-60% तर पडतील. आता दुसऱ्या गावचं जर आपण काय सांगता येणार.
म्हणजे रावणगाव पुनर्वसित इथून साहेबांना चांगलाच कौल भेटेल.
त्याच्यात काही पण आमदार साहेबाचंच होईल.
आता इथं.